मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आलो आहेत आता कुशिवली गावामध्ये आणि माझ्यावर आहे संतोष. आज आम्ही दोघंच जण या वेळा ट्रेक करतोय. ट्रेकचं नाव आपलं ताहुली.
ताहुली ताहुली
ताहुलीसाठी आलो आहेत आम्ही. सकाळची आता किती वाजले?
तरी आठ वाजले.
आठ वाजले असतील. आम्ही सात वाजता बस पकडली, एक तासात पोचलो इथे आणि आता आमचा ट्रेक चालू करतोय आम्ही ताहुलीसाठी. तर भे भेटूया आता आपण थोड्या वेळात. आणि हा मागे बघताय तो ताहुलीला जाणार रस्ता आहे कुशिवली गावातून. जय शिवराय. पाऊस नसल्यामुळे तुम्हाला दिसणारा हा परिसर बघा कसा मस्त दिसतोय. तुम्ही बघू शकता या पठार डोंगर आपले आता आपण करणार आहोत. रस्ता बघा खूप चिखलाने हे झालेलं आहे, पण आता पाऊस नसल्यामुळे सुकलाय सगळा. मी आणि संतोष चाललो आहेत. तुम्ही बघू शकता पहिलीच आपल्याला दिसलेली पाण्याने भरलेली विहीर. हो मित्रांनो, आपल्याला पहिला निशाण लागलेले आहेत, बरोबर रस्त्याला जायचे. बघू शकता पहाडेश पहाडेश्वर शिवमंदिर आणि हा ट्रेक असा चालू आहे आपला. पाऊस कमी आहे त्यामुळे थोडं गरम होते. हां, पाऊस नाही आहे म्हणजे सुकला आहे सगळं. चल, तुम्ही बघू शकता मोठमोठे दगडी आहेत आणि छोट्या ओढ्यांच्या रस्त्यातून आपण चाललो आहेत.
बघू शकतो छोटी क्लाइंब आहे. पहाडेश्वर शिवमंदिराकडे जाणारा रस्ता जो ताहुली फोर्टला जातो तिथे चाललो आपण. आणि अजून एक वाटाडे आमच्याबरोबर दिसतोय बघा. चला नको चल. तुम्ही बघू शकता किती कन्नडा रस्ता आहे, जंगलच जंगल आहे सगळीकडे. आणि याच्यातून हे रस्ता पायवाट. हा असा आमचा वाटाडे आम्हाला रस्ता दाखवत आहे. कारवीची फुलं बघताय तुम्ही फुललेली पावसाळ्याच्या सीझनमध्ये. आता आपण आलेलो आहोत ओपन एरियामध्ये आणि समोर तुम्ही बघता सुळका, ते जायचं आहे अट्टा. हो, आपण बघतात मलंगगडचे दृश्य. हा दिसतोय तो आहे मलंगगड. आपल्याला तिथे नंतर जायचं आहे, करू आपण इन फ्युचर कधीतरी. ओम नमः शिवाय.
आता आपण गडावरील शिवमंदिरापाशी आलेलो आहोत. दोन तासाचा ट्रेक झालेला आहे टोटल आमचा. आता आम्ही थोडासा विसावा करू, परत पुन्हा या रस्त्याने पुढे जाण्या जाऊन आमचा पुढचा ट्रेक चालू करणार आहोत. वरती किती वाजेपर्यंत पोहोचतो वाटेतून. ते काय तिथे दगडी टाकलीत म्हणजे आपल्याला जायचं नाही आहे बघ ना आडवी. आता तुम्ही बघू शकता या साईडला दोन रस्ते जातात. इथं तुम्हाला दिसतंय दगडी आडवी टाकलेत, त्या रस्त्याला आपल्याला न जाता राईट साईडच्या रस्त्याने वरती चढत जायचं आहे. जसा संतोष चढतोय तर त्या हिशोबाने आपल्याला वरती जाऊन पुढच्या वाटेला लागायचं आहे.
नेहमीप्रमाणे आम्ही थोडा रस्ता चुकलेलो, परत आलोय पर बरोबर वाटेवर. आणि या दिसतात तुम्हाला दगडातल्या पायऱ्या, पायऱ्यांचे स्ट्रक्चर. म्हणजे आता आपण जवळच आलो आहे असं वाटतंय. चला बघूया.
धबधब्याचं पाणी कसं वाहतं तसं पाणी वाहतं.
हां, त्या पायऱ्यांच्या रस्त्याने आल्यावरती आपल्याला हा धबधब्याचा सीन लागतो, तुम्ही बघू शकता. आणि तो आहे वरती आपला डेस्टिनेशन. आता आपण आलेलो आहे थोडा जवळ. तुम्ही बघू शकता गडाची तटबंदी दिसते आपल्याला इथे आणि मंदिर एक आहे. हे बघा गडाची तटबंदी आणि या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. हे बघा, ओ हो, इथे इथे आहे, इथून रस्ता आहे वरती जायचा. ओके, ते मंदिर नसेल मग काहीतरी त्यांनी लावलं असेल नुसतं. नंतर येताना बघूया. हां चला वरती जाऊया आपण. ते इथूनच जायला लागेल खालतून. पायऱ्या पण आहेत तिथे. आपल्याला दिसतोय त्या सुळक्याच्या मागून आपण क्रॉस करून आलेलो आहे आणि आपण आता इथून आता वरती या गडावरती जाणार आहोत. ताहुली, हा ताहुली आहे बघू शकता. आणि हा असा क्रॉसमध्ये वरतून खडीखडीने रस्ता आहे. गडाच्या दुसऱ्या साईडचा व्ह्यू तुम्ही बघतायत.
आता आपण पोचलोत गडमाथ्यावरती. तुम्ही बघू शकता इथं काही राहण्याचे भू घरं आहेत आणि हा गडमाथा. पिण्याच्या पाण्याचं आहे वाटतं हे टाका. पिऊ पाणी पिऊ शकतो रे इथे. गडावरील काही वास्तू तुम्ही बघू शकता. तुम्ही बघतायत गडावरील शिव मंदिर. हो हां, तुम्ही बघू शकता गडावरील मजारी आहेत. वाटलं नव्हतं इथं असतील, अशा ठिकाणी आहेत. सगळीकडेच मजारी आहे. आम्ही आपण बघतायत गडावरील अजून काही मजारी आहेत. अशा गडावरील मजारी आहेत. काय बोलणार. तर आम्ही थोडासा आता पोचलो आहे वरती आणि थोडा आराम करतोय. आराम करून बघा जाम थकलो आम्ही दोघं दोघं जण. मजा आली चढायला. <clears throat> पाऊस नव्हता म्हणून थोडासा त्रास झाला, पण ठीक आहे. थोडा आता आराम करून फ्रेश घेऊन थोडा बॉडीला रिलॅक्स करून मग पुढचं आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला थोड्या वेळाने चालू करू. थोडा जेवून बिवून पुढे बघू.
अजून एक पाण्याचं टाकं गडावरील तुम्ही बघू शकता, पाणी भरलेलं आहे. सव्वा दोन झालेत आणि आम्ही दोन वाजता I think गड खाली उतरलो आहे. थोडा अंतर झाला आता खड खाली उतरून. अजून दोन तीन तास लागतील आम्हाला उतरायला, कारण आम्हाला चार तास लागले वरती चढायला. तर हा गड चढायला चार तास लागतात हे लक्षात ठेवा. आणि पाण्याची क्वांटिटी थोडी जास्तच ठेवा प्रत्येकाकडे, कारण इथं पाणी पियाचे रस्त्यामध्ये चान्सेस कमी आहेत. जर पावसाळ्यात असाल तर झरे आहेत, धबधबे आहेत, पण उन्हाळ्यात तुम्हाला तुमच्याकडे तीन चार लिटर पाणी कॅरी करायचंच आहे, हे लक्षात ठेवा. तर भेटू आता खाली. आम्ही पण जाणार धबधब्यावरती खाली, गावामध्ये एक आहे तिथे भेटू तिथे. बाय. पाऊस आला त्यामुळे थोडा उशीर झाला, पण आता आमचा हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. पाच नऊ तासात आम्ही चालू केलेला आठ सव्वा आठ वाजता, आठ नऊ तास, नऊ तासात, नऊ आठ नऊ तासात आमचा हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. वरती चढायला चार तास, खाली येताना आम्हाला दोन तासच लागले, पण थोडा आम्ही रेस्ट केला मध्ये, त्याच्यामुळे एवढे तास वाढले आमचे. अशा प्रकारे भेटू आपण नेक्स्ट ट्रेकला.